खामगाव प्रेस क्लबच्या वतीने पत्रकार भवन खामगाव येथे पत्रकार दिन उत्साहात साजरा खामगाव रत्न राजेशजी राजोरे तर खामगाव गौरव संत निरंकारी मंडळ बाळासाहेब बिन्नीवाले पुरस्कार श्रीधरजी ढगे व युवा पत्रकारिता प्रेरणा पुरस्काराने सिद्धांत उंबरकार सन्मानित राज्य हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं मी सर्व मान्यवरांना करतो की त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं पुरस्कार घेऊन त्यांचा गौरव या पत्रकार निमित्त होत तरी हा परिषदेत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हो परभणी जिल्हा सेलू येथे अनेक मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे अशी घोषणा संघटनेचे सचिव एन देशमुख यांनी ही घोषणा केलेली आहे खामगाव प्रेस क्लब हा एक, एक आदर्श पत्रकार संघ म्हणून पुरस्कार देण्यात येत आहे आणि हा पुरस्कार मराठी पत्रकार परिषद महाराष्ट्र राज्य याच्याकडून देण्यात येत आहे तरी या पत्रकार